इयत्ता नववी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह गुण चाळीस वेळ दोन तास अवश्य पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इयत्ता नववी विषय विज्ञान व तंत्रज्ञान भाग एक प्रश्न क्रमांक एक अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य तो पर्याय निवडून वर्णाक्षर लिहा. उत्तरं थेट दिली आहेत, काळजीपूर्वक पहा. पहिल्याचं उत्तर आहे आभासी, दुसऱ्याचं उत्तर आहे ड सोनार आणि तिसऱ्याचं उत्तर आहे अ एकेरी. पुढे आपल्याला इतर प्रश्न दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, उत्तरं थेट दिली आहेत. प्रश्न क्रमांक चारचे उत्तर ब सोडियम बायकार्बोनेट. प्रश्न क्रमांक पाचचे उत्तर क भौतिक वस्तू. प्रश्न क्रमांक एक ब उत्तर आहे तुरटी आणि प्रश्न क्रमांक दोन चूक की बरोबर ते लिहा. उत्तर आहे बरोबर. इथे वेगळा घटक आहे मीठ, इतर सर्व कार्बनी संयुग आहेत. जोडी आहे हिरा धातू कापणी. पर्याय दिलेला आहे आयोडीन एकशे तेवीस आणि शास्त्रीय कारणे लिहा. इथे आपल्याला पुढे शास्त्रीय कारणं दिलेली आहेत, ती सुद्धा काळजीपूर्वक पहा. एक, पाव तयार करताना बेकिंग पावडर वापरतात. उत्तर, बेकिंग पावडरमध्ये सोडियम बायकार्बोनेट व टार्टारिक आम्ल असते. ही पावडर पाव किंवा केक तयार करताना त्यांच्या कच्च्या मालात मिसळतात. सोडियम बायकार्बोनेट व टार्टारिक आम्ल यांमधील अभिक्रियेत कार्बन डायऑक्साईड वायू मुक्त होतो आणि या वायूमुळे पाव किंवा केक फुगतात आणि सच्छिद्र व हलके बनतात. म्हणून पाव व केक तयार करताना बेकिंग पावडर वापरतात. प्रश्न क्रमांक दोन, सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे वापरतात. उत्तर, जेव्हा सूर्यासारख्या अतिदूरच्या वस्तूकडून येणारी व अंतर्वक्र आरशाच्या मुख्य अक्षास समांतर असणारी उष्णता प्रारणे आरशावर पडतात, त्यावेळी ती आरशाच्या नाभीय प्रतलात एकत्रित केली जातात. दोन, परिणामी तेथे मोठ्या प्रमाणात उष्णता निर्मिती होते आणि म्हणून सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे वापरतात. प्रश्न क्रमांक तीन, ग्रॅफाईटचा वापर दागिन्यांमध्ये करत नाहीत. उत्तर एक, निसर्गात सापडणारे ग्रॅफाईट काळे, मऊ व गुळगुळीत असते. दोन, दागिने बनवताना कठीण धातूंचा वापर करतात आणि म्हणून ग्रॅफाईट हे कठीण नसल्याने दागिन्यांमध्ये त्याचा वापर करत नाहीत. प्रश्न क्रमांक ब, खालीलपैकी कोणतेही तीन उपप्रश्न सोडवा. इथे आपल्याला फरक पुढे दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव लिहा, सोडियम बायकार्बोनेट. त्याचबरोबर व्याख्या आपल्याला दिलेल्या आहेत, प्रतिध्वनी आणि किरणोत्सार या दोन्ही व्याख्या इथे दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक पहा.
अंघोळीचा साबण व कपडे धुण्याचा साबण फरक स्पष्ट करा. इथे आपल्याला अंघोळीचा साबण तसेच कपडे धुण्याचा साबण या दोन्ही बाबतचा फरक इथे दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा आणि लिहा. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी पाच प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. इथे आपल्याला तक्ता पूर्ण करून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर सोडवण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक तीन, इथे आपल्याला तक्ता पूर्ण करून दिला आहे, तो काळजीपूर्वक पहा. मिथेनचे रचनासूत्र तसेच डॉट प्रतिकृती इथे दिलेली आहे, ती सुद्धा काळजीपूर्वक पहा. पुढील प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे दिलेली आहेत, ती सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक पाच, कृत्रिम डायचे दुष्परिणाम सांगा. उत्तर एक, केसांना डाय लावल्याने केस गळतात. दोन, केसांचा पोत खराब होतो. तीन, त्वचेची आग होते आणि चार, डोळ्यांना इजा पोहोचते. प्रश्न क्रमांक सहा, ध्वनीचे अयोग्य परावर्तक लिहा. उत्तर, एखाद्या परावर्तकापासून ध्वनी परावर्तित होत असताना ध्वनी किती प्रमाणात परावर्तित होतो यावरून ध्वनीचे चांगले परावर्तक व अयोग्य परावर्तक असे वर्गीकरण करतात. कपडे, पेपर, चटई, पडदे, फर्निचर यांपासून ध्वनीचे परावर्तन न होता ध्वनी शोषला जातो, म्हणून त्यांना ध्वनीचे अयोग्य परावर्तक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सात, ग्रॅफाईटचे उपयोग लिहा. उत्तर, ग्रॅफाईटचा उपयोग वंगण तयार करण्यासाठी करतात. दोन, कार्बन इलेक्ट्रोड तयार करण्यासाठी ग्रॅफाईटचा वापर करतात. तीन, ग्रॅफाईटचा वापर लिहिण्याच्या पेन्सिलमध्ये केला जातो. चार, रंग, पॉलिश यांच्यातही ग्रॅफाईटचा वापर करतात. आणि पाच, खूप प्रकाश देणाऱ्या आर्क लॅम्पमध्ये ग्रॅफाईटचा वापर करतात. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणतेही एक उपप्रश्न सोडवा. इथे परिच्छेद दिलेला आहे, तो काळजीपूर्वक वाचा आणि त्यावर आधारित पुढे दिलेले पाच प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. तसेच उपप्रश्न सुद्धा दिलेला आहे. कोळसा व कोळशाचे उपप्रकार सांगून उपयोग लिहा. मागे दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा आणि त्यावर आधारित हे पाचही प्रश्न सोडवण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक दोन, कोळशाचे प्रकार सांगून त्याचे उपयोग लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाबाबतचे उत्तर आपल्याला थेट पुढे दिले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन, कोळशाचे प्रकार सांगून त्याचे उपयोग लिहा. उत्तर, दगडी कोळसा, चारकोल, कोक हे मुख्य प्रकार आहेत. दगडी कोळशाचे प्रकार चार आहेत: पीट, लिग्नाइट, बिट्युमिनस आणि अँथ्रासाइट. कोळशाचे उपयोग. एक, कारखान्यात व घरामध्ये कोळसा इंधन म्हणून वापरतात. दोन, कोक, कोलगॅस व कोलटार मिळवण्यासाठी कोळशाचा वापर करतात. तीन, विद्युत निर्मितीसाठी औष्णिक विद्युत केंद्रात कोळसा वापरतात. आणि चार, जलशुद्धीकरण तसेच सेंद्रिय पदार्थांच्या शुद्धीकरणासाठी चारकोल वापरतात. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा व अभ्यास करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.